एका माणसाने तुरुंगात बसून स्वतःचं जीवन लिहिलं, पण त्या पानांमधून उमटला एक विचारांचा क्रांतीचा आवाज. तो फक्त एक नेता नव्हता, तो होता विचारांचा शिल्पकार, आधुनिक भारताचा स्वप्नवेडा. होय, मी बोलतोय पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या आत्मकथेबद्दल, अँड ऑटोबायोग्राफी, म्हणजेच जवाहरलाल नेहरू यांची आत्मकथा. काल संपूर्ण देशात साजऱ्या झालेल्या त्यांच्या जयंतीनिमित्त जाणून घेऊया त्या पुस्तकाचं रहस्य जे नेहरूंनी स्वतः लिहिलं. नमस्कार, मी मनीष काविनकर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो आजच्या पुस्तकालयाच्या खास अशा भागात, ज्याचं नाव आहे Pustakalay प्रेझेंट्स पुस्तकांची सहल. आजच्या भागात आपण जाणून घेणार आहोत पंडित जवाहरलाल नेहरू लिखित आणि सविता दामले अनुवादित जवाहरलाल नेहरू यांची आत्मकथा. या पुस्तकाचं प्रकाशन मधुश्री पब्लिकेशन यांनी केलं आहे. चला तर मग आता जास्त वेळ न घालवता सुरुवात करूया आजच्या भागाला. 1934 ते 1935 अहमदनगर तुरुंगाच्या थंड भिंतीच्या आत एक माणूस स्वतःशी संवाद साधत होता. तो तुरुंगात होता शरीरानं, पण विचारांनी तो मुक्त होता. त्या संवादातून जन्म घेतला जवाहरलाल नेहरू आत्मकथा या महान ग्रंथाचा. या पुस्तकात नेहरूंनी स्वतःचं बालपण, शिक्षण, इंग्लंडमधील आयुष्य, भारतात परतल्यावर झालेलं राजकीय जागरण सगळं उलगडलंय. पण ही केवळ आत्मकथा नाही, ही एका विचारवंताची मनोगाथा आहे. नेहरू लिहितात, माझा धर्म म्हणजे मानवता. त्यांच्या प्रत्येक पानातून दिसते त्यांची वैज्ञानिक दृष्टिकोनाची दृष्टी, मानवतावादी विचारसरणी आणि आधुनिक भारताचं स्वप्न. त्यांनी मानवी मूल्यांना, बुद्धिनिष्ठेला आणि स्वातंत्र्याच्या भावनेला सर्वोच्च स्थान दिलं. गांधीजींच्या प्रभावाखाली असतानाही त्यांनी स्वतःचा स्वतंत्र विचार निर्माण केला, ज्यात समाजवाद होता, तर्कशुद्धता होती आणि भारतीयतेचा आत्मा होता. नेहरूजींनी हे पुस्तक तुरुंगात लिहिलं, पण यातील विचार आजही आपल्याला समाजाच्या कैदेतून मुक्ती देतात. त्यांनी आपल्या चुका, संभ्रम आणि संघर्ष लपवले नाही. त्यांनी माणसाला सांगितलं, विचार करा, प्रश्न विचारा आणि स्वतःला समजून घ्या. आजच्या तरुणांनी हे पुस्तक वाचलंच पाहिजे, कारण ते फक्त इतिहास सांगत नाही, तर विचार करायला भाग पाडतं. हे पुस्तक शिकवतं की नेतृत्व म्हणजे केवळ सत्ता नाही, तर जबाबदारी आहे. देशप्रेम म्हणजे फक्त घोषणा नाही, तर कृती आहे. आणि विचार स्वातंत्र्य म्हणजे खरी प्रगती आहे. नेहरूंची आत्मकथा वाचताना आपल्याला जाणवतं ते भविष्य पाहणारे नेते होते. त्यांनी सांगितलेलं आधुनिक, विज्ञाननिष्ठ, धर्मनिरपेक्ष भारताचं स्वप्न आजही अपूर्ण आहे आणि ते पूर्ण करायची जबाबदारी ही आपली आहे.
आज भारताचं राजकारण अनेक टोकांवर विभागलं गेलंय. विचारांच्या नावाखाली तुकडे झालेत. पण नेहरू म्हणाले होते, राष्ट्रीयत्व जर द्वेषात बदललं तर तो शाप ठरतो. त्यांचा दृष्टिकोन होता एकतेचा, विज्ञानाचा आणि मानवतेचा. म्हणून आज त्यांच्या जयंतीनिमित्त आपण स्वतःला विचारूया, आपण अजूनही त्या भारतासाठी प्रयत्न करतोय का ज्याचं स्वप्न नेहरूजींनी पाहिलं होतं? नेहरूंनी पानं लिहिली होती भारतासाठी, पण ती वाचायची जबाबदारी आज आपल्या पिढीवर आहे. नेहरूजींनी आत्मकथेत लिहिलेलं आहे की राष्ट्रीयत्व हा एक शक्तिशाली भाव आहे. तो लोकांना एकत्र आणू शकतो, पण जर तो अंध राष्ट्राभिमानात बदलला तर तो विनाशकारी ठरतो आणि हे लक्षात ठेवा. त्यांनी ब्रिटिशांच्या दडपशाहीतून भारताचा संघर्ष पाहिला होता. त्यांना समजलं होतं की देशप्रेम म्हणजे फक्त झेंडा, घोषणा किंवा राजकीय सत्तेसाठीचा संघर्ष नाही. ते म्हणतात, जेव्हा राष्ट्रीयत्व द्वेष, संकुचितपणा आणि असहिष्णुतेत रूपांतरित होतं, तेव्हा ते देशाला उन्नतीकडे नाही तर विनाशाकडे नेतं. नेहरूजींसाठी देशप्रेमाचं मूळ मानवतेत होतं. त्यांचं मत होतं की भारताला खरं स्वातंत्र्य मिळवायचं असेल तर भारतीय समाजाने धर्म, जात आणि संकुचित विचारसरणीच्या बेड्या या सर्वात आधी तोडायला हव्यात. त्यांच्या मते जर आपण ब्रिटिशांच्या अत्याचारातून मुक्त होऊन स्वतःचा धर्म, जात आणि प्रांताच्या नावाखाली एकमेकांवर अत्याचार करत राहिलो तर आपला स्वातंत्र्य लढा हा व्यर्थ ठरेल. कारण त्यांना जाणवत होतं की भारताने फक्त राजकीय दृष्ट्या नव्हे तर विचारांनी आणि मनानेही स्वातंत्र्य मिळवणं आवश्यक आहे. त्यांनी हे पुस्तक तुरुंगात लिहिलं, पण त्यांच्या विचारांनी तुरुंगाच्या भिंती फोडून टाकल्या होत्या. त्यांना एक प्रश्न सतावत होता, आपण खरोखर स्वातंत्र्य मिळवतो आहोत का, की फक्त सत्तेचा बदल करत आहोत? या भारतात राजकारण, धर्म आणि मतभेदांच्या आधारावर समाज पुन्हा तुटतोय. नेहरूंचा हा इशारा आज अधिकच लागू पडतो. त्यांनी ज्या मानवतेवर आधारित राष्ट्रवादाची कल्पना मांडली ती आजच्या भारताला पुन्हा शिकण्याची गरज आहे. त्यांनी सांगितलं होतं, आपण देशावर प्रेम करायला शिकलं पाहिजे, पण त्यासाठी माणसावर द्वेष ठेवता कामा नये. नेहरूंच्या आत्मकथेतील मुद्दे सांगतात, देशप्रेम म्हणजेच मानवतेचं संरक्षण. खरा राष्ट्रवाद तोच जो सर्वांना समानतेनं जोडतो आणि जो राष्ट्राच्या नावाखाली मन तोडतो तो देशभक्त नव्हे, विनाशक असतो. तर मित्रांनो, असेच आणखी विचार तुम्हाला जाणून घ्यायचे असतील, तुमच्या विचारात अधिक विचार वाढवायचे असतील तर ही आत्मकथा नक्की वाचा. हे पुस्तक मागवण्यासाठी याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तसेच इथे तुम्हाला आमचा इन्स्टा ID दिसत असेल तर आमच्या इंस्टाग्राम अकाउंटवर मेसेज करून किंवा स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवर कॉल किंवा WhatsApp करून तुम्ही हे पुस्तक मागवू शकता.
नक्की मागवा. तर मग मंडळी, कसा वाटला आजचा भाग? आवडला का? मग पटकन लाईक आणि कमेंटचा पाऊस पाडा आणि हा भाग जास्तीत जास्त शेअर देखील करा. तसेच जर नवीन असाल चॅनलवर तर आठवणीने सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत काही ना काही वाचत राहा, कारण वाचाल तर वाचाल.